आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीचा एकदम मस्त आणि झणझणीत प्रकार. त्यासाठी आपल्याला लागणार आहे स्वच्छ धुवून निवडून घेतलेली ही kandyachi paat. ह्या कांद्याच्या पातीचा हिरवा आणि पांढरा भाग आपल्याला वेगवेगळा चिरून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण kandyachi paat आपण चिरून घेऊयात. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज रेसिपीजला लाईक करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण kandyachi paat आपण चिरून घेऊयात. ही भाजी चवीला खूप स्वादिष्ट लागते. एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप जास्ती आवडणार. आता इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांचे देठ वेगळे करून त्यांना कापून घेऊयात. आलंचा तुकडा घेऊन त्याला सुद्धा बारीक करून घेऊयात. त्यानंतर सात ते आठ लसूणच्या कड्यांना बारीक कापून घेऊ आणि आता मिरची, आलं आणि लसूण ह्यांना खलमध्ये छान ठेचून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ह्यांच्या ठेचा बनवून घ्यायचा आहे. हा ठेचा भाजीमध्ये टाकला की खूप मस्त चव येते भाजीला. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घेऊ. तेल गरम झाला की ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा जिरा टाकून छान तडतडू देऊयात. जिरा आणि मोहरी छान तडतडलेत की ह्यामध्ये आता आपण बनवून घेतलेला हिरवी मिरची, आलं, लसूणच्या ठेचा टाकून घेऊयात आणि ह्यांना छान मस्तपैकी असं परतून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये कांद्याच्या पातीचा पांढरा भाग घालून दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि हे छान परतले की ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली kandyachi paat टाकायची. मस्त असे परतून घ्यायचे आणि तीन ते चार मिनिट पर्यंत परतून घेतले की आपण आता ह्यामध्ये एक चम्मच लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून सगळ्यांना छानपैकी परतून घेऊयात. तीन ते चार मिनिटांमध्येच हे पात छान मुरून जाते. आता ह्याच्यावर लीड झाकून दोन ते तीन मिनिट पर्यंत मस्त शिजवून घेऊयात. आता मी ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही हवं तर पाणी न टाकता अशीच खाऊन घेऊ शकता. kandyachi paat छान शिजली पाहिजे. ती अर्धकच्ची राहिली की खाताना दाताखाली येते आणि भाजीला चव सुद्धा येत नाही. त्यामुळे ही भाजी आपण झाकून शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे. भाजी पूर्णपणे बनून रेडी आहे. तर आता आपण सर्व करून घेऊयात. भाकरी सोबत सुद्धा ही कांद्याच्या पातीची भाजी खूप सुंदर लागते. अतिशय सुंदर लागणारी मस्त कांद्याच्या पातीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटूयात युनिक आणि डिलिशियस रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.